हॅलो, मी साक्षी चव्हाण. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आज या व्हिडिओमध्ये माझी मुलगी व्हॉइस ओव्हर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
हॅलो, मी साक्षी चव्हाणची मुलगी. तर आज आपण सुकी भेळ बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतले आहे दोन कप चुरमुरे. इकडे मी दोन टोमॅटो आणि दोन कांदे बारीक चिरून घेतले आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली आहे, ती चांगली लागते म्हणून. तर आता आपण ह्याच्यात टाकूयात शेव आणि मी दोन पाचवाल्या मूगडाळ पॅकेट्स घेतले आहेत बालाजीचे, दोन्ही टाकते मी इकडे. तर आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. त्याआधी आपण ह्यात टाकूया एक चमचा लिंबूचा रस. लिंबू टाका, त्याने चव खूप छान येते. इकडे थोडा टाइमपास होतोय. तर एक चमचा टाकला आहे आपण लिंबूचा रस. तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता किंवा चिंचेचा कोळ पण टाकू शकता असेल तर. आता आपण याला मिक्स करून घेऊया मस्त. मीठ टाकायला विसरू नका विसरू नका. आणि ही रेसिपी मीच बनवते. तर आता आपण याला पटपट मिक्स करून घेऊया. तुम्ही पण बनवून खा, एन्जॉय करा. खूप छान लागते ही सुकी भेळ. स्वस्तात स्वस्त आणि मस्तात मस्त. काय पण बोलते ना मी, ते काय मला कॉमेडी करायला खूप आवडते, हसवायला लोकांना. काय करणार. चला तर मग ही आपली सुकी भेळ आता तयार झाली आहे. मस्त सर्व करा, खा प्या आणि मस्त राहा. Thanks for watching. Like, share and subscribe. आणि हो, कमेंट करायला विसरू नका आणि ट्राय करून पण बघा.